नमस्कार, saptarang चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत खरवस, जो की स्वादिष्ट, चविष्ट आणि लुसलुशीत असा साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. खरवसला लागणारं साहित्य आपण बघू. एक लिटर इथं गाईचं दूध घेतलंय आणि पावशेर chik घेतलाय किंवा वाटीचं माप घेतलंय, दीड वाटी घेतलंय आणि गूळ घेतलाय. गूळ पण त्या वाटीनी एक वाटी असा गूळ लागणार आहे, तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. आणि सुंठ पावडर लागणार आहे, जी की मी घरीच तयार केलेली. तुम्ही घरी तयार करू शकता किंवा बाजारात पण तयार भेटते. आता आपण एक लिटर दुधासाठी वाटीचं माप केलं, एक सपाट वाटी गूळ लागणार आहे. गूळ खिसून घ्यायचा आहे, साधारण अडीचशे ग्रॅम गूळ लागेल. गूळ खिसून झाला आहे आणि वाटीच्या मापाने एक सपाट वाटी गूळ लागेल. हा गूळ दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता, पण गुळाचा खरवस चविष्ट, पौष्टिक, चवदार लागतो. आता हे मी चांगले एकत्र ढवळून घेतले आहे. सगळा गूळ चांगल्या प्रकारे विरघळून घ्यायचा आहे. सगळा गूळ विरघळल्यानंतर दुधाचा रंग बदललेला दिसेल. गूळ विरघळल्यावर आपण त्यात दीड वाटी chik घालणार आहोत आणि chik घातल्यानंतर पुन्हा एकत्र हलवून घ्यायचे. त्यानंतर त्यात छोटे दोन चमचे सुंठ पावडर घालून घ्यायची. त्याऐवजी आपण विलायची पण घालू शकतो, पण सुंठीने खरवस चवदार छान लागतो. सुंठ पावडर घातल्यानंतर पुन्हा एकत्र मिश्रण करून घ्यायचे. आता chik उकडण्यासाठी मी उभा स्टीलचा डबा घेतलेला आहे, जो माझ्या कुकरमध्ये व्यवस्थित बसतो. तुम्ही तुमच्या मापाचे भांडे घेऊ शकता. आता आपण एकत्र केलेले मिश्रण गाळणीने त्या डब्यात गाळून घ्यायचं आहे. थोडा chik राहिल्यानंतर चमच्याने परत एकदा हलवून घ्यायचे, म्हणजे खाली गूळ चिकटलेला असेल तर तो राहणार नाही. आता कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतायचे आणि चिकाचा डबा त्यात ठेवून डब्याचं झाकण लावून घ्यायचे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून कुकर मध्यम गॅसवर ठेवायचा आहे.
आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर तीन ते चार तास कुकर थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता तीन ते चार तासानंतर मी कुकरमधून डबा काढून घेतला आहे आणि आपला खरवस तयार आहे. आता आपण खरवसाच्या वड्या कापून घेणार आहे. डब्यावर एक ताट ठेवून डबा उलटा केलेला आणि अशा सुंदर प्रकारे खरवसाच्या वड्या झालेल्या आहेत. त्या मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अशा चवदार, मऊ, लुसलुशीत असा आपला खरवस तयार आहे.
अशा प्रकारे खरवसाची रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, saptarang चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.